यानंतर बातमी बोईसरमधली आहे. डॉक्टरनं वृद्ध महिलेला चिरडल्याची घटना घडलेली आहे. बोईसरच्या बीएआरसी कॉलनीमधील ही धक्कादायक घटना आहे. डॉक्टरचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि अनियंत्रित वेगामुळे हा अपघात घडलेला आहे. या अपघातामध्ये रुग्णालयातनं बाहेर पडणाऱ्या एका वृद्धेचा मृत्यू झालेला आहे, तर तिच्या पतीला दुखापत झालेली आहे. आपण पाहतोय विनायक पवार आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. विनायक, काय माहिती आहे याबद्दल?
हो नेहा, नक्कीच बोईसरच्या बीआरसी तारापूर अणुविद्युत केंद्रात रहिवासीमधील एक जी घटना आहे, धक्कादायक घटना जी दुपारी 12च्या सुमारास घडलेली आहे. या रुग्णालयामध्ये, टॅप्स या रुग्णालयामध्ये डॉक्टर AK Das एक डॉक्टर म्हणून वैद्यकीय अधिकारी आहेत. यांच्या गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानंतर ते बाहेरून रुग्णालयातून बाहेरून येणाऱ्या वृद्ध दाम्पत्याला जवळपास 15 ते 20 फूट फरफडत नेलं आहे. मात्र त्या ठिकाणून जे डॉक्टर आहेत ते पळून जात असतानाच तेथील स्थानिकांनी त्याला पकडण्यात यश आलेलं आहे. नेहा.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय गाडीचं नियंत्रण सुटलं डॉक्टरच्या आणि त्यामुळे हा अपघात झाला. यात एका वृद्धेचा दुर्दैवी मृत्यू झालाय.